BMW गाडी आपल्याकडे असावी असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. अशा या BMW कंपनीला 2023मध्ये 100 वर्ष पूर्ण झाली. 100व्या वर्षानिमित्त कंपनीने दोन नव्या मोटरबाईक्स लॉन्च करणार असल्याचं घोषित केलं होतं. ही कंपनी सुरू झाली ती 1916 साली, पण मोटरबाईक्सचं पहिलं मॉडेल बनवायला प्रत्यक्षात सुरुवात झाली ती 1923मध्ये. पण या BMW कंपनीचा इतिहास 1916 किंवा 1923 पुरता मर्यादित नाही, तर या कंपनीच्या प्रसिद्धीमागे त्यांचा काळा इतिहास असल्याचं म्हटलं जातं. चला तर जाणून घेऊया काय आहे इतिहास. BMW ही जर्मनची एक फेमस कंपनी आहे. आज या कंपनीच्या ब्रांच भारतासह US, France, Russia, South Africa, Canada, Japan आणि चीनमध्ये आहेत. परंतु BMW प्रसिद्ध होण्यामागे एक काळा इतिहास आहे, कारण या इतिहासाचा संबंध नाझी जर्मनी तसेच हिटलरसोबत जोडला गेला आहे. तो कसा, सविस्तर पाहूया. BMWची कहाणी सुरू होते 1916मध्ये. BMWची निर्मिती 1916मध्ये फ्रान्स जोसेफ पोप यांनी केली होती आणि या टेक्स्टाईल कंपनीची मालक म्हणजे ग्युंथर फॅमिली. या कुटुंबाचा इतिहास फार मोठा आहे, ज्याची सुरुवात ग्युंथर कॉल्ड नावाच्या व्यक्तीपासून झाली. तेव्हा नेमकाच हिटलरचा उदय झाला होता. जेव्हा पहिलं महायुद्ध झालं तेव्हा त्यावेळी जर्मन सैन्यासाठी सैनिकी गणवेश देण्याची जबाबदारी ग्युंथर कॉन्डटची होती. तो थेट जरी हिटलर आणि नाझी सैन्याला समर्थन देत नसला तरी अप्रत्यक्षपणे देत होता. त्याने आपल्या गणवेशाच्या विक्रीतून मोठ्या प्रमाणात संपत्ती कमवली. तेथील अनेक कारखाने त्याने विकत घेतले आणि स्वतःचं साम्राज्य उभं केलं. तेवढ्यात 1929च्या काळात ग्युंथरचा आणि त्याच्या पत्नीचा घटस्फोट झाला आणि त्याच्या पत्नीने दुसरं लग्न केलं, ते जोसेफ गोबेल याच्यासोबत. हा जोसेफ म्हणजे हिटलरचा प्रोपगंडा मिनिस्टर होता. परंतु ग्युंथरने आपल्या बायकोचं दुसरं लग्न स्वतः लावून दिलं. कमाल आहे ना? तुम्हाला वाटेल तो किती उदार मनाचा होता, तर असं नाहीये. त्याने डोकं लावलं की जर्मनीमध्ये हिटलरचा राजनीतिकार आपल्या संपर्कात आला तर आपल्या कंपनीला त्याचा फायदा होईल, असा उद्देश त्यामागे होता आणि त्याच्या या डोके लावल्यामुळे त्याला अपेक्षित असा फायदा झाला. 1930च्या दशकात हिटलर जर्मनीचा सर्वोच्च नेता बनला आणि ग्युंथरने इतर उद्योजकांप्रमाणे जर्मन नाझींना दुसऱ्या महायुद्धात स्वतःच्या कारखान्यातून शस्त्र पुरवली. कंपनी जर्मन वायुसेनेमध्ये वापरल्या जाणाऱ्या विमानांच्या इंजिनची निर्मिती करायची, परंतु दुसऱ्या महायुद्धानंतर नाझी गेले आणि अनेक कारखान्यांवर बॉम्ब हल्ला झाला आणि काही सोव्हिएत सरकारने कारखाने ताब्यात घेतली. ग्युंथरला अमेरिकेने अटक केली, कारण तो नाझींना शस्त्रे पुरवायचा. परंतु सखोल चौकशीनंतर पुरावे न सापडल्यामुळे त्याची सुटका झाली. इतकंच नव्हे तर त्याच्या कंपनीला मोटारसायकल आणि कार बनवण्याची सुद्धा बंदी घालण्यात आली होती. पण असं असून देखील त्याने हार मानली नाही आणि मग कंपनीने स्वयंपाकघरातील वस्तू आणि सायकली यासारख्या बऱ्याच गोष्टी बनवायला सुरुवात केली. जर्मनीच्या आर्थिक विकासामध्ये हातभार लावणाऱ्या ग्युंथरला व्यवसाय चालवण्यास परवानगी दिली.
जर्मनच्या अर्थव्यवस्थेला या भीषण परिस्थितीत पुन्हा उभे करण्यासाठी त्याच्यासारख्या लोकांची आवश्यकता होती. 1947मध्ये BMWने पुन्हा एकदा मोटारसायकल बनवण्याची परवानगी मिळवली आणि 1948मध्ये R24 मॉडेलची मोटारसायकल सुरू केली. मात्र अजूनही गाड्या बनवण्यावर बंदी होतीच. परंतु त्यांच्या वंशजांनी आपल्या पूर्वजांनी केलेल्या वाईट कृत्यांची माफी मागत स्वतःची माफीनामे सरकारला सादर केले आणि शेवटी 1951मध्ये ही बंदी उठवण्यात आली. त्यानंतर BMWची कार 501 सुरू करण्यात आली. BMWची गाडी खूप महाग होती, त्यामुळे कंपनीची मोटारसायकल 1954पर्यंत BMWच्या कमाईचा मेन सोर्स बनली. काही काळानंतर कंपनीने ऑटोमोबाईल उत्पादन पुन्हा सुरू केलं आणि BMWने तयार केलेल्या पहिल्या कारला डिक्सी असं नाव देण्यात आलं. त्यानंतर 1936मध्ये BMWने 328 स्पोर्ट्स कारची निर्मिती केली, ज्याने इतकं यश मिळवलं की तिला त्या शतकात सर्वात यशस्वी कार म्हणून नामांकित करण्यात आलं. तिथून पुढे कंपनीने BMW series काढणे सुरू केलं आणि प्रत्येक गाडीने तितकंच यश मिळवलं असं म्हणायला हरकत नाही. प्रगती करत करत कंपनीने 2000पर्यंत आंतरराष्ट्रीय ऑटोमोबाईल बाजारात BMW, MINI आणि रोल्स रॉयल्स मोटारगाड्यांवर पूर्णपणे लक्ष केंद्रित करण्याचा निर्णय घेतला आणि 2013पर्यंत त्यांनी इलेक्ट्रिक कार देखील बाजारात आणली. अशा प्रकारे BMWचा काळा इतिहास खूप कमी लोकांना माहीत आहे.